नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, jalsampada vibhag नाशिक आणि ठाण्याचा निकाल अजूनपर्यंत आलेला नाही, परंतु मित्रांना मेल गेलेला आहे, विद्यार्थ्यांना मेल गेलेला आहे, कॅन्डिडेटला मेल गेलेला आहे. तर त्याचा काय संबंध आहे मेलशी, तर हे सगळी माहिती आपण याच्यामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट आहे की सर नाशिक निकालाबद्दल अपडेट द्या, नाशिकच्या लिस्टबद्दल अपडेट द्या, अजूनपर्यंत लिस्ट आलेली नाही. परंतु मित्रांनो, जी लिस्ट का आलेली नाही त्याचं जे कारण आहे ते कारण आपण शोधले असताना अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे की जी माहिती आपल्याला मिळाली आहे ती म्हणजे अशी की मुंबई, कोकण, नाशिक 26 जूनला ज्या आहे त्या निवडणुका आहे. निवडणुका शिक्षक मतदारसंघातल्या आहे, त्याच्यामुळे 5 जुलैपर्यंत जे आहे ते आचारसंहिता लागलेली आहे. ठीक आहे, तर याचा जो निकाल थांबवण्याचं मेन कारण म्हणजे 26 जूनच्या ज्या निवडणुका आहे शिक्षक मतदारसंघातल्या मुंबई, कोकण आणि नाशिक या ठिकाणी होत असल्यामुळे तिचा जो निकाल आहे तो थांबवण्यात आलेला आहे, अशी इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाली आहे. परंतु जो निकाल आहे मित्रांनो, लवकरात लवकर तो डिक्लेअर होऊ शकतो आणि निकाल डिक्लेअर झाल्यानंतर तुम्हाला जे जॉईनिंग मिळणार आहे मित्रांनो, सगळ्यांना सोबतच जॉईनिंग मिळणार आहे अशी इथे आहे ते माहिती आहे. ठीक आहे, म्हणजे जॉईनिंग जी दिली जाणार आहे सगळ्यांना सोबतच, फायनल जे सिलेक्शन लिस्ट लागणार आहे सगळ्याची सोबतच लागणार आहे. ठीक आहे, जर निकालाचे जर विषय आपण विषय घेतला इथला नाशिकचा आणि ठाण्याचा, तर माझ्या मते तो 25 जूनच्या नंतर येऊ शकतो. ठीक आहे, 25 जूनच्या नंतर जो आहे तो निकाल येऊ शकतो. 5 जुलैपर्यंत आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे 5 जुलैपर्यंत जॉईनिंग मिळणार नाही, परंतु जे सिलेक्शन लिस्ट आहे ते सिलेक्शन लिस्ट लाभली जाऊ शकते, परंतु जे जॉईनिंग आहे ते 5 जुलैच्या नंतरच मिळणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो नंतर WRD नाशिक आणि ठाणे निकाल का आला नाही हे मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता WRD DVचा मेल सर्वांनाच आला का, तर WRD DVचा मेल ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे मित्रांनो, फिलअप केलेला आहे, असा सर्वांना DVचा मेल आलेला आहे. कारण की सिस्टम जनरेट मेल असल्यामुळे तो सर्वांना ज्यांनी ज्यांनी फॉर्म फिलअप केले त्यांना पाठवण्यात आलेला आहे, अशी इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेली आहे. ठीक आहे, तर मेन जे होतं ठाणे आणि नाशिकचा निकाल, तर तो याच्याच कारणास्तव थांबवण्यात आलेला आहे मित्रांनो, निवडणुका असल्यामुळे शिक्षक मतदारसंघातल्या. ठीक आहे, लवकरात लवकर निकाल तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि तुमची जी जॉईनिंग आहे सोबतच होणार आहे सर्वांची, आणि सर्वांची सिलेक्शन लिस्टसुद्धा सोबतच येणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, कसल्याही प्रकारचा लॉस तुमचा होणार नाही. ठीक आहे, तर आता याच्यानंतर मित्रांनो पुढचे जे अपडेट आहेत ते अपडेट बघा. तर मित्रांनो अशी अपडेट आहे की जे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे 10/6/2024चं, मला वाटतं भरपूर विद्यार्थ्यांनी हे प्रसिद्धीपत्रक वाचलेलं नाही. ठीक आहे, भरपूर विद्यार्थ्यांनी जे प्रसिद्धीपत्रक आहे ते वाचलेलं नाही, त्याच्यामुळे त्यांचा लॉस होऊ शकतो ज्यांनी हे ऑप्शन निवडले नसेल.
कारण की चॅनलला मेसेज येत आहे, सर या टंकलेखनाच्या परीक्षेबद्दल थोडं आम्हाला जे आहे ती अपडेट द्या. तर अपडेट जी आहे ती अगोदर साईटवर आलेली होती. जलसंपदा विभागाच्या गट ब अराजपत्रित व गट क पदाकरतेच्या जाहिरातीनुसार ती वेतनश्रेणी लघुलेखन पदाकरता 45%पेक्षा अधिक गुण प्राप्त उमेदवारांची 80 मार्काची लघुलेखन चाचणी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने परीक्षार्थी यांनी लघुलेखनाची 100% चाचणी परीक्षेसाठी भाषेची मराठी किंवा इंग्रजी निवड करण्यासाठी मी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमार्फत दिनांक 10/6/2024 ते 14/6/2024 या कालावधीत उमेदवारांना त्यांचे लॉग इन IDवर HTML link उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी सर्व लघुलेखनाच्या चाचणीसाठी परीक्षेसाठी मात्र पात्र उमेदवारांनी उपरोक्त वेळेत आपला पर्याय निवडावा. जे उमेदवार सदर वेळेत आपला पर्याय निवडणार नाही त्यांना चाचणी परीक्षा द्यावयाची नाही असे गृहीत धरण्यात येईल व त्यांची नोंद घ्यावी. म्हणजे त्यांना चाचणी परीक्षा देण्यात नाही अशी गृहीत धरण्यात येईल व त्यांचं जे नोंद आहे ते याच्यात घेतली जाणार नाही. याबाबत भविष्यात कोणतीही बाब अथवा दावा विचारात घेतला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला इंग्रजीतून परीक्षा द्यायची होती टंकलेखनाची की मराठीतून द्यायची होती, त्याची निवड तुम्हाला 10 तारीख ते 14 तारखेच्या आत करायची होती मित्रांनो. नेक्स्ट HTML link जी होती ते तुम्हाला मेल IDवर मिळणार होती. ठीक आहे, म्हणजे तुमच्या लॉग इन IDवर मिळणार होती. जर तुम्ही ते लिंक ओपन करून तिथं जर निवड केलेली नसेल मराठी किंवा इंग्रजी टायपिंगची, तर मग तुम्हाला जे भविष्यात आहे कसल्याही प्रकारचा दावा करता येणार नाही असं प्रसिद्धीपत्रक होतं. चॅनलला कमेंट आहे म्हणून मी हे प्रसिद्धीपत्रक तुम्हाला आता वाचून दाखवलेलं आहे, कारण की तुम्ही जर निवड केलेली नसेल तर तुम्हाला आता परीक्षा देता येणार नाही. तरी जे आहे मित्रांनो, लवकरात लवकर जे आहे ते प्रसिद्धीपत्रक तुम्ही साईटवरती वाचत चला. ठीक आहे, तर याच्यानंतर जे दुसरा आपल्याकडे मेसेज आलेला आहे, हा मेसेज आलेला आहे चॅनलला, सर तुम्ही आज कन्फर्म करून सांगणार होते, कृपया काही माहिती मिळाली असेल तर कळवा. सर माझ्या बहिणीला OBC कॅटेगरीमध्ये 114 मार्क आहेत, सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आले होते, आता पण मेल आला आहे पण DV लिस्टमध्ये नाव नाही. ठीक आहे, सो DVसाठी आम्ही जाऊ की नाही, झोन संभाजीनगर आहे, आम्हाला खूप लांबून यावे लागणार आहे, कृपया प्रॉपर माहिती कळवा ही विनंती. तर यांनी बघा मेसेज तर केला, परंतु कोणत्या पोस्टसाठी 114 मार्क आहेत हे टाकलेले नाही. जर दप्तर कारकूनसाठी जर यांची इन्फॉर्मेशन असेल तर मेल जो आहे मित्रांनो, मी अगोदर सांगितला, सकाळी व्हिडिओ पण बनवून सांगितला, काल पण एक व्हिडिओ टाकलेला होता. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांना मेल जो आहे तो सर्वांनाच आलेला आहे, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहे, परंतु ज्यांच्या सिलेक्शन लिस्टमध्ये म्हणजे DVच्या लिस्टमध्ये नाव आहे त्यांना ते DVसाठी जायचं आहे. ठीक आहे, मेल सर्वांनाच आलेले आहे. तर तुमचे जर 114 मार्क दप्तर कारकून पदासाठी असेल तर तुम्ही कट ऑफमध्ये बसत नाही, कट ऑफमध्ये बसत असाल तरच तुम्हाला जे आहे ते DV करता जायचे आहे. आणि कट ऑफमध्ये बसत असूनसुद्धा DVच्या लिस्टमध्ये नाव नसेल तर तुम्हाला मेल करायचा होता, तो मेल तुम्ही केला असेल तर तुम्हाला रिस्पॉन्स नक्की मिळेल. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती मिळाली तर तुमच्यापर्यंत चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचे कार्य केले जाईल. ठीक आहे, लिंक जी आहे टेलिग्रामला देण्यात येईल, टेलिग्रामची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार आहे. ज्यांना ज्यांना काही PDF आवश्यक असेल त्यांना टेलिग्रामवरून PDF download करून घ्या. ठीक आहे, याच्यानंतर जी काही माहिती मिळेल ते पोहोचवण्याचे कार्य चॅनलच्या माध्यमातून निरंतर केले जाईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.